श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे tulshivivah. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात कन्यादानाला महादानाच्या श्रेणीत स्थान देण्यात आले आहे. असे मानले जाते की जे लोक तुळशी विवाहाची परंपरा पाळतात त्यांना कन्यादानासारखेच फळ मिळते. tulshivivah घराच्या अंगणात करावा, यासाठी सूर्यास्तानंतरची संध्याकाळची वेळ निवडावी. असे मानले जाते की ज्या घरात शालिग्राम म्हणजेच भगवान विष्णू आणि तुळशी मातेचा विवाह होतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. आता आपल्याला जर tulshivivah करणे शक्य नसेल किंवा करणे शक्य असेल तरी पण आपल्याला या दिवशी काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे फळ देखील मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. माता तुळशीचा भगवान शालिग्रामशी विवाह अत्यंत शुभ मानला जातो. असे केल्याने माता तुळशी साधकाला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. आता आपल्या घरामध्ये tulshivivah आपण करणार असाल किंवा नसाल तरी पण प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे असतेच. आणि जर आपल्याकडे तुळशीचं रोप नसेल तर आपण या तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचं रोप नक्की खरेदी करावं. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तुळशी विवाहाच्या दरम्यान आपण आपलं तुळशीचं रोप कुणालाही देऊ नये. आपण जर असे केले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मी, गरिबी, दारिद्र्याचा वास होतो अशी मान्यता आहे. आता आपण तुळशी शेजारचा जो काही परिसर आहे तो स्वच्छ करायचा आहे. तुळशीभोवती आपण रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं देखील काढावी. या पावलामध्ये आपण हळद कुंकू टाकायचं आहे. तसेच आपण तुळशीची पूजा करायची आहे. आपण तुळशीला लाल चुनरी देखील अर्पण करायची आहे. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असते. तसेच आपण सौभाग्याचं साहित्य देखील तुळशीला अर्पण करावे. मग सोळा शृंगाराचं साहित्य तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. मग सिंदूर असेल, टिकली असेल, बांगड्या असतील, काजळ असेल, या ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहे त्या सर्व वस्तू आपण तुळशीला अर्पण करायच्या आहे. नंतर या वस्तू तुम्ही एखाद्या गरजू महिलेला देऊ शकता. बांगड्या शक्यतो घेताना मोठ्याच घ्याव्यात की जेणेकरून त्या दुसऱ्या महिलेला उपयोगी पडतील. अगदी तुम्ही tulshivivah केला नाही तरी पण आपण तुळशीला या सर्व वस्तू अर्पण करू शकता.
आता आपण जी काही लाल चुनरी तुळशीला अर्पण केली होती ती लाल चुनरी आपण आपल्यासोबत ठेवायची आहे. आपण आपल्या अगदी तिजोरीमध्ये ही लाल चुनरी ठेवली तरी पण चालेल. यामुळे तुळशी मातेचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण अगोदर देवापुढे तुळशी मातेसमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपण असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. असा दिवा तुम्ही तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. या उपायासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सात हळकुंड घ्यायची आहे. आता जिथे तुम्ही पूजेचं साहित्य घेता तिथे देखील तुम्हाला हळकुंड मिळून जाईल किंवा किराणामध्ये देखील तुम्हाला हळकुंड मिळून जाईल. आता हे सात हळकुंड घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हरभरा डाळ घ्यायची आहे. अगदी अकरा हरभरा डाळीचे दाणे असले तरी पण चालेल. आपल्याकडे जर केशर असेल तर केशर देखील त्यावरती ठेवावं. तसेच आपण एक गुळाचा खडा देखील त्यामध्ये ठेवायचा आहे. आता ही जी काही पोटली आहे ती पोटली आपण तुळशीजवळ ठेवायची आहे. मग एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये, तुम्ही पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्ही हे सर्व ठेवू शकता. आता हे सर्व ठेवल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे, कारण की आपण फक्त उपाय केले तर त्याचा काही एक रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही, पण उपायांसोबत जर सेवा केली तर त्याचा नक्कीच आपल्याला रिझल्ट हा मिळतो. तर आता हा उपाय तुम्ही अगदी तुमचा विवाह जुळून येत नसेल त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच आपली एखादी इच्छा असेल, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता ही पोटली बनवून झाल्यानंतर आता या पोटलीमध्ये आपण हरभरा डाळ, गुळाचा खडा तसेच सात हळकुंड, केशर या सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत. आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुळशीजवळ बसून आपण हा जप करावा. तुळशीजवळ आसन घेऊन बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता या मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपण ही जी काही पोटली ठेवली होती ती पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो. त्यानंतर ही पोटली आपण तुळशीजवळ ठेवायची आहे आणि तुळशीला आपण अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तुळशीभोवती प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर आता ज्यांना विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मग असे मुलं असतील किंवा मुली असतील तर त्यांनी ही जी काही पोटली आहे ती भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आपण अर्पण करू शकता.
आणि ज्यांना वाटत असेल की आपली एखादी इच्छा आहे, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, म्हणजे आर्थिक टंचाई असो, मुलांचा आजारपण असो किंवा दुसरं कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर ही पोटली आपल्याला केळीच्या झाडाजवळ किंवा आवळ्याच्या झाडाजवळ घेऊन जायची आहे. आता घेऊन जाताना आपण पोटली देखील घ्यायची आहे, त्यासोबत एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कच्चं दूध टाकायचे आहे, दुधामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, कारण हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हे घेऊन आपण केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे, जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा व्रतपूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुखशांती आणि वैभवाची कमतरता येत नाही, असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आले आहे. आता आपण केळीच्या किंवा आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे आणि त्या झाडाजवळ आपण जे काही तांब्या भरून पाणी घेतलं होतं ते पाणी आपण अर्पण करायचं आहे. त्यामध्ये कच्चं दूध, हळद देखील टाकलेली आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर आपण त्या खोडावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही पोटली तिथे अर्पण करायची आहे. आता पोटली अर्पण करत असताना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती केळीच्या किंवा आवळ्याच्या झाडाजवळ सांगायची आहे. मग नोकरी मिळत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल किंवा इतर काही इच्छा असो, ती तुम्ही केळीच्या किंवा आवळ्याच्या झाडाजवळ सांगावी. आता ही पोटली आपण तिथे अर्पण करायची आहे. केळीच्या झाडाला देखील आपण अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे आपली कोणतीही इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. तसेच आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत, ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता ज्यांना विवाह जुळून येण्यासाठी हा उपाय करायचा असेल तर त्यांनी भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतर विष्णूंच्या किंवा विठ्ठलाच्या चरणाजवळ ही पोटली अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना विवाह जुळून येऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा विवाहामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही भगवान विष्णूंना सांगू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.